लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
लाडली बहन को लेकर
ताई महिला आयोगाबाबत एक बैठक जी आहे ती विधान भवनामध्ये सध्या सुरू आहे. महिला आयोगामध्ये नियम बदल जे आहेत ते होणं गरजेचे आहेत. या सगळ्या संदर्भात एक चर्चासत्र जे आहे ते नीलमताईंनी ठेवलंय.
पुढे थोडं पाठीमागं
नाही, साधारणपणे खरं तर मी सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली बैठक ही आयोजित केलेली होती, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी आणि बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती होती आणि त्या आणि बऱ्याचशा ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणीचे स्थानिक अधिकारी आणि त्याचबरोबर महिला आयोग संबंधितले जे काही अधिकारी आणि त्यांचे सदस्य आणि वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत यांना आमंत्रित करता आलेलं नव्हतं. आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. महिला आयोगच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील. त्याच्यातून ज्या काही सूचना येतील त्या निश्चितपणाने विभाग म्हणून आमच्याकडे सुद्धा येतील आणि आम्ही विभाग म्हणून त्या शासन स्तरावर सादर करू. त्याच्यामध्ये जर त्यांनी काही आणखीन सूचना दिल्या, काही बदल काही सुचवले, कारण महिला आयोगचे जे काही नियम निकष किंवा त्यांच्या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे याच्यामध्ये जर आत्ता काळानुसार जर काही बदल करण्याची आवश्यकता असेल आणि तशा काही सूचना जर आजच्या बैठकीतून आल्या तर निश्चितपणाने विभाग स्तरावर सुद्धा आम्ही त्याची बैठक घेऊन शासन
महिला आयोगाच्या अध्यक्षपद जे आहे ते बदला अशी मागणी होते. ताई.
राज्यपालांना भेटायला गेलंय, मात्र फक्त रोहिणी खडसेंना आतमध्ये सोडण्यात आलं, बाकी महिलांना
नाही, मला त्या संदर्भातली काही माहिती.
अखेर आता लाडक्या ताईंनो बघा, आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की आता बघा आदित्यताई तटकरे यांनी सांगून दिले की आता सर्व लाडक्या ताईंना मे महिन्याचे पैसे आता वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता संपूर्ण राज्यातील महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या ताईंना आता कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला शंभर टक्के पैसे जमा होणार म्हणजे जमा होणार. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला आता एकूण तीन हजार रुपये असे जमा होणार. कारण की आता लाडक्या ताईंनो बघा, मे महिन्याचा आज बघा चार तारीख आहे आणि आता चार दिवस झालेले आहे मे महिना संपून आणि जून महिना सुद्धा लागलेला आहे. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला आता मे महिन्याचे दीड हजार रुपये प्लस आता जून महिन्याचे दीड हजार रुपये असे प्लस आता मिळून तुम्हाला तीन हजार रुपये आता टोटल असे वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता दोन तुम्हाला दोन्ही महिन्याचे एकत्र पैसे जमा होणार आहे. कारण की बघा आता बघा मे महिन्यामध्ये बघा मे महिन्यामध्ये एप्रिल आणि बघा एप्रिल आणि मार्च महिन्याचे दोन्ही मिळून हे तीन हजार रुपये जमा झाले होते. आणि बघा अशा त्याच प्रकारे आता तुम्हाला मे आता बघा मे आणि जून महिन्याचे बघा मे आणि जून महिन्याचे तुम्हाला पैसे आता एकत्रच जमा होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, बराच उशीर झालेला आहे लाडक्या ताईंचा हप्ता मिळण्यासाठी. तर आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला हे दोन्ही हप्ते तुम्हाला आता एकत्रच आज उद्या परवा आता या बारा जिल्ह्यांमध्ये बघा आज या बारा जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे आणि उद्या बारा जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. आता असे मिळून आता तुम्हाला तीन चार दिवस हे तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा आता कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्या लाडक्या ताईंनी कोणत्या आहे. तर लाडक्या ताईंनो जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसाल तर लवकरात लवकर बघून घ्या की आता ते बारा जिल्हे कोणते आहे हे सुद्धा सांगितलं आहे की आपण काही बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो अशी ही माहिती होती. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर लाडक्या ताईंनो आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही आनंदाची माहिती शेअर करा. आता चला तर मग लाडक्या ताईंनो आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.